रयत शिक्षण संस्थेच्या कर्जत तालुक्यातील कोंभळी येथील न्यू इंग्लिश स्कूल या विद्यालयातील इंग्रजी विषय समिती आणि मिनी गुरुकुल विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने लेटर टू मदर हा प्रकल्प उत्साहपूर्ण वातावरणात घेण्यात आला. इयत्ता नववी आणि दहावीच्या अभ्यासक्रमात इंग्रजी विषयाचं अध्यापन करताना प्रश्नरचनेमध्ये लेखन कौशल्याअंतर्गत येणारा पत्रलेखन हा पाच गुणांसाठी असलेला प्रश्न विद्यार्थ्यांना समजावून देऊन प्रत्यक्ष पोस्टाच्या पत्रलेखनाच्या माध्यमातून विद्यालयाचे इंग्रजी विषय शिक्षक सुनील गोरखे यांनी विद्यार्थ्यांना ज्ञानरचनावादी पद्धतीने प्रत्यक्ष कृतीतून समजावून दिला. यामध्ये प्रामुख्याने इंग्रजीमध्ये पत्ता लिहिणे आणि पत्रलेखनाची सुयोग्य पद्धती यांचा समावेश होतो. त्यासाठी मिनी गुरुकुल विभागाचे सचिव चांगदेव जायभाये यांच्या मदतीने पोस्ट ऑफिसमध्ये क्षेत्रभेटीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रकल्पांतर्गत आईविषयी कृतज्ञता व्यक्त करून तिने आजपर्यंत आपल्यासाठी केलेल्या कष्टाची जाणीव ठेवून तिचे आभार मानणारे इंग्रजी भाषेतील पत्रलेखन स्वहस्ताक्षरात करून विद्यार्थ्यांनी पत्रपेटीत टाकले. कोंभळी पोस्ट ऑफिसच्या प्रमुख मंगल काकडे यांनी विद्यार्थी विद्यार्थिनींना पोस्टाच्या अल्पबचत योजना, पोस्टल लाईफ इन्शुरन्स, ग्रामीण टपाल जीवन विमा, जी I insurance, R D, शासनाच्या महिलांच्या सबलीकरणासाठी सुरू असलेली लाडकी बहीण योजनेविषयी माहिती देऊन या महिन्यातील लाभार्थ्यांना या महिन्याची रक्कम सुपूर्द करण्यात आली इत्यादी योजनांविषयी सविस्तर माहिती दिली. सदर प्रसंगी बोलताना इंग्रजी विषय समितीचे प्रमुख सुनील अर्जुन गोरखे यांनी इयत्ता पाचवीमध्ये आपल्या आर्थिक वतीनुसार आर डी सुरू केली, तर इयत्ता दहावीच्या परीक्षा उत्तीर्ण होईपर्यंत आपल्या कॉलेजच्या शिक्षणासाठी ठराविक रक्कम प्राप्त करण्यासाठी अल्प स्वरूपात गुंतवणूक करण्याचं आवाहन केलं. मिनी गुरुकुल विभागाचे सचिव चांगदेव जायभाये यांनी या छोट्याशा क्षेत्रभेटीच्या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या भाषिक, भावनिक आणि आर्थिक सुबत्तेसाठी उद्याचे भावी नागरिक असलेले विद्यार्थी आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या पालकांना अल्पबचत योजनांचं महत्त्व नक्कीच समजेल आणि अल्पबचतीच्या तसेच शासनाच्या विविध जीवन विमा योजनांच्या सामान्य व्यक्तीच्या जीवनातील आर्थिक अस्थिरता दूर करण्याचा हा पोस्टाचा उपक्रम नक्कीच कौतुकास्पद आहे असे गौरवोद्गार काढले. एकविसाव्या शतकातील ज्ञानाचा आणि विज्ञानाचा विस्फोट अनुभवताना आपुलकी, प्रेम आणि वात्सल्य या मानवी जीवनाच्या भावना जपणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच आपल्या पाल्याकडून आईने पत्रातील इंग्रजी भाषेतील भावना समजून घेतल्यानंतर आणि आभाराचे विचार अनुभवता प्रत्येक आईच्या डोळ्यात पाणी तरळल्याशिवाय राहणार नाही असे प्रतिपादन ज्येष्ठ शिक्षिका सुनंदा कांबळे यांनी केले. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, भावनिक, सामाजिक प्रगतीसाठी विद्यालय करीत असलेल्या प्रयत्नांबद्दल स्थानिक स्कूल कमिटी, सल्लागार समिती, पालक शिक्षक संघ, माता पालक संघ, सखी सावित्री मंच, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन आणि विकास समिती, कोंभळी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पालक आणि शिक्षणप्रेमी नागरिक, विद्यालयाचे व्यवस्थापन प्रमुख अमीरुद्दीन नसीरुद्दीन सिद्दीकी, सुनील गोरखे, सुनंदा कांबळे, चांगदेव जायभाये, योगेश डमाळे, उमेश आखाडे, गंगाराम डुमरे, निखिल काशीद, संजय राठोड पाटील, गणेश खंडागळे, शिंदे गायकवाड, अनिश शेख, राजेंद्र खिल्लारी यांनी विशेष अभिनंदन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.